स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. आज मी झणझणीत, चमचमीत आणि तितकीच चविष्ट महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि सर्वांची आवडती इथे मिसळ बनवलेली आहे. मिसळ आवडत नाही असा शोधूनही तुम्हाला माणूस मिळणार नाही. हॉटेल असू द्या किंवा स्नॅक्स सेंटर, तिथे हमखास ही डिश मिळतेच मिळते. जिन्नस तेच असतात, फक्त करण्याच्या पद्धतीत बदल झाला की चवीतही आपोआप बदल होतो. तर चला आज माझ्या पद्धतीने ही मिसळ बनवलेली आहे आणि तुम्ही करून पहा, अगदी झटपट तयार होते. 4 ते 5 लोकांना पुरेल इतकी याची क्वांटिटी आहे, या प्रमाणात मी बनवलेली आहे. आणि तुम्ही एकदा का या पद्धतीने मिसळ केली की नेहमी याच पद्धतीने करणार हे मी खात्रीने सांगते. एवढी ही चविष्ट होते, तुम्ही करून तर पहा. तर मिसळ बनवण्यासाठी मी इथे मोड आलेली मटकी आणि प्लस त्यामध्ये मूगही आहेत. मी नेहमी याच पद्धतीने मूग आणि मटकी भिजवते आणि त्याला मोड आणलेले असतात. मग कुठलीही रेसिपी असू द्या, त्यामध्ये मूग आणि मटकी हे माझं कॉम्बिनेशन ठरलेलंच आहे. मी कधीच एकटी मटकी भिजत घालत नाही ना मूग, हे दोन्ही मिक्सच घालते, दोन्ही पोटात जातात आपल्या. तुम्ही फक्त मटकीही वापरू शकता. तर इथे मी 2 मिडियम आकाराचे कांदे घेऊन या पद्धतीने कट करून तेल न घालता सुरुवातीला मी असा तांबूस कलरवरती परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आलं, लसूण आणि खोबऱ्याचे काप टाकून आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि किंचित आत्ता मी थोडंसं तेल घालत आहे चांगला कांदा परतल्यानंतर. आणि तुम्ही खोबरं किसूनही घालू शकता, पण मी ते काप घातलेले आहेत. मिसळ बनवताना नेहमी सुक्या खोबऱ्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे आपल्या मिसळला तर्री छान येते. आता त्यामध्ये काही खडाई मसाले घातलेले आहेत. तमालपत्र, दालचिनी, एक मोठी विलायची आणि एक साधी विलायची आणि थोडे एक 3-4 लवंग, 3-4 मिरे आणि एक चक्री फूल या पद्धतीने खडे मसाले घातलेले आहेत. आणि 2-3 चमचे तीळ आणि जिरे आणि खसखस घातलेली आहे थोडीशी आणि एक बेडगी मिरची. खडे मसाले घालून हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि इकडे मूग मटकी हळद आणि थोडंसं मीठ घालून शिजायला ठेवलेली आहे. आणि आपलं हे जे वाटण आहे ते व्यवस्थित थंड झालेलं आहे. मोठ्या मिक्सी जारमध्ये काढून घेतलेला आहे. एक टोमॅटो त्यामध्ये असा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आता आपण याची पेस्ट करून घेऊ. आणि पहा या पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी ही मिसळ आहे ती मी राईच्या तेलामध्ये करत आहे. करून पहा तुम्ही, खूप भन्नाट होते. तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये मसाला वाटलेला आहे.
तो सगळा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि एक मिनिटभर परतलं की थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत. आणि या पद्धतीने हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये गरम मसाला, धनेपूड, गरम मसाला, लाल तिखट आणि हा काळा मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ, घरचं काळं तिखट घातलेलं आहे आणि थोडासा तुमच्याकडे असेल तर तुम्ही मिसळ मसालाही घालू शकता. तर इथे मी मिसळचा कुठलाही मसाला वापरलेला नाही. अगदी घरचं काळं तिखट आणि लाल तिखट वापरून ही अगदी झणझणीत चमचमीत मिसळ तयार होते. कारण यामध्ये खडे मसाले, गरम मसाला, धनेपूड सगळं घातलेलं आहे. तुम्हाला एक्स्ट्रा मिसळ मसाला घालण्याची काहीही गरज नाही. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतलेला आहे. आणि आता लक्षात घ्या, आपल्याला पाणी ओतताना यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे, गरम पाणीच घालायचं आहे. त्यामुळे मिसळ ही चविष्ट होते. त्याचा मसाल्यांचे फ्लेवर आहे किंवा आर्क आहे तो सगळा मिसळमध्ये उतरतो. मटकीचे एक्स्ट्राचे पाणी असेल तेही तुम्ही यामध्येच ॲड करायचे आहे. त्यामुळे मिसळ अतिशय चविष्ट, रुचकर, स्वादिष्ट होते, हे लक्षात घ्या. मटकीचं पाणी जे पण काही उरलेलं असू द्या, मटकी घालायची आहे आणि शिल्लक राहिलेलं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा करून पहा. या छोट्याशा ट्रिक असतात पण त्याने पदार्थांची लज्जत वाढत असते, हे लक्षात घ्या. आणि वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये मिसळ हवी आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पाणी घाला आणि मस्त एक 5 ते 7 मिनटं मंद आचेवर त्याला उकळी येऊ द्या. आणि फरसाण, कांदा, लिंबू जे पण तुम्हाला आवडत असेल त्यासोबत तुम्ही सर्व करा. तर चला, लाईक पटकन करा, कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.